मविआतील मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याबाबत Jayant Patil यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मविआ एकसंध होऊन निवडणुका लढणार आहे, मविआत एकत्रित सगळे निर्णय घेणार अशी प्रतिक्रिया Jayant Patil यांनी दिली आहे. तर मविआमधला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबद्दल गेल्या काही काळापासून अधनमधनं वक्तव्य समोर येत असतात. आता मात्र या सगळ्याबाबत एकत्रितपणे निर्णय घेतला जाईल असं दिल्लीतून Sanjay Raut यांनी म्हटलंय. दुसरीकडे यालाच Jayant Patil यांनीही दुजोरा दिलाय की मविआ एकसंध लढणार आहे.
उद्धव ठाकरे हे आमच्या महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते, आमचे ते नेतेच होते, त्याबद्दल काहीच वाद नाही. आणि त्यामुळे त्यांनी दिल्लीत जाणं, वेगळ्या पक्षांना भेटणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हितकारक आहे, आवश्यक होतं. ते जाऊन आले याचं आम्हा सगळ्यांना समाधान आहे आणि आम्ही एकत्रित एकसंघपणाने उद्याच्या निवडणुका लढवणार आहोत.
Zee 24 taas.